भिवंडी तालुक्यातील राहनाळगाव येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून राहनाळ ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळा राहनाळ या ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. यावेळी राहनाळगावचे विद्यमान प्रभारी सरपंच प्रताप पाटील व भाजपाचे नेते राजेंद्र भोईर तसेच सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सदस्य व ग्रामविकास अधिकारी व शिक्षक शिक्षिका तसेच शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या माध्यमातून हा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आपले मनोगत देखील व्यक्त केले.
सुंदर शाळा आणि सजावट आणि या मुलांप्रती तुमचं प्रेमभाव आम्ही बघितलं तर खरोखरच तुम्हाला या स्वातंत्र्य दिनानिमित्त सॅल्यूटच आहे. ज्या हुतात्म्यांनी ह्या आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी आहुती दिली, रक्त सांडलं, असं स्वातंत्र्यवीरांना नमन. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वच महिला भगिनी तसेच पत्रकार बंधू आणि सर्व विद्यार्थी, ह्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण जो झेंडावंदन केला तर खरोखरच आपल्याला जो स्वातंत्र्य मिळाला ते आज आपल्याला सोनेरी दिवस त्या हुतात्म्यांमुळेच मिळाले. आणि आपण स्वातंत्र्य जसं आपल्याला पाहिजे, जसं बाबासाहेबांनी घटना लिहिली त्याप्रमाणे आपण वागतोय. आणि ह्या स्वातंत्र्य दिनाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज राहनाळ गावामध्ये स्वातंत्र्य दिन ग्रामपंचायत राहनाळ आणि जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी साजरा होत आहे. राहनाळ ग्रामस्थांच्या वतीने या राहनाळ गावातील रहिवासी आणि सर्व भारतीयांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्या देशाला 1947 साली स्वातंत्र्य दिला आणि आपल्या स्वातंत्र्य सेनानी आपलं प्राणाची आहुती देऊन, बलिदान देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. याची आज एक आठवण म्हणून आपण हा एक उत्सव साजरा करत आहोत. राहनाळ ग्रामपंचायतीने या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी 15 ऑगस्टच्या दिवशी एक गुणगौरव सोहळा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी होत असतो. आणि आज एक राहनाळ गावामध्ये जिल्हा परिषद शाळेचं झेंडावंदन होत असताना आमच्या राहनाळ गावची आमची बहीण अश्विनी ताई यांना या ठिकाणी झेंडावंदन करण्याचा मान दिला. मी एवढंच सांगेन की अश्विनीची घरची पूर्ण जबाबदारी तिच्या एकटीवर असताना तिचे पती आणि सासरे यांचं निधन झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, वकिली केली आणि आज तिच्या हातून हा झेंडावंदन करण्याचा मान मिळाला. मी या अगोदर जे ऑपरेशन सिंदूर आपल्या भारत सरकारने ऑपरेशन केलं, सिंदूर, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून, ते एक आपल्या पहलगाममध्ये ज्या महिलांचे पती गमावले आणि त्यांचा सिंदूर उजाडला, एक प्राणाचा आणि एक बलिदानाचं प्रतीक म्हणून जो महिलेचा एक सौभाग्य असतो, त्या सौभाग्यासाठी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं आणि त्याच्या माध्यमातून पाकिस्तानामधील अतिरेक्यांचा खात्मा केला. आणि आज ती एक आठवण म्हणून आज या ठिकाणी आपण एक स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. मी पुन्हा एकदा आमच्या राहणार गावातील रहिवाशांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज ग्रामपंचायत राहनाळच्या प्रांगणात उपस्थित आहेत. आज ज्या हुतात्म्यांमुळं आज आपला देश स्वतंत्र झाला, तो दिवस आज आपल्याला खऱ्या अर्थानं आज पाहायला मिळतो आणि आपण स्वतंत्र जीवन जगत असतो. या शुभप्रसंगी या कार्यक्रमासाठी उपस्थित आणि ज्यांच्या हस्ते आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला ते ग्रामपंचायतचे प्रभारी सरपंच प्रताप शेठ पाटील साहेब, सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायतचे माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष, पंचायत समिती भिवंडीच्या माजी सभापती, तसेच या गावातील पोलीस पाटील, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलेत. या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी ग्रामपंचायत राहनाळच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आपला यापुढील जो कार्यक्रम आहे तो जिल्हा परिषद शाळा राहनाळ व या ठिकाणी आहे. तसेच एक शेवटची सूचना म्हणून असं सांगतो की आपला जो हर घर तिरंगा 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये आपल्या घरावर ज्या ज्या कुटुंबांनी ध्वजा लावलेला आहे तो संध्याकाळी 5 वाजता स्वतःहून आपण काढायचा आहे. झेंड्याचा कुठल्याही प्रकारचा अवमान होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे.